Time that we did a film together, and that also a romantic film.
Yeah. Yeah
But she worked.
Actually you should do it.
yeah <laughs>
<laughs> You should do it.
Why not? Yeah.
why not? आत्ता रिसेंटली मी ॲक्टिंगचा कोर्स केला. ॲक्टिंगचा कोर्स म्हणजे I I had private sessions with Jeff Goldberg. आत्ता गेल्या अ, तीन महिन्यापूर्वी. मला का आवश्यकता वाटते? कारण मी येते त्यावेळेला मनाची पाटी कोरी करून आलेली असते, म्हणजे अपेक्षाभंग होण्याचा चान्सच नाही.
त्या बायका आल्या, उभ्या राहिल्या थोड्या वेळ आणि येऊन धाडकन पायावर पडले आणि हात धरला माझा डावा. अरे तुझा हात शाबूत आहे ना रे बाबा. म्हटलं अरे बापरे.
आपल्या सिने विश्वाला पडलेलं एक गोड स्वप्न, अगदी लिंबू कलरची साडी आपल्या सगळ्यांची आवडती, म्हणजेच अर्थात ashwini bhave आणि आपल्या सिनेसृष्टीचा एक dashing chocolate hero ajinkya deo. अर्थात हे दोघंही आज आपल्या सोबत आहेत Navshaktiला. आणि ठीक आहे, म्हणजे आता ते तुम्ही आमचे चाइल्डहुड फेवरेट्स आहात तर ते येणारच आहे हे सगळं ओघाने. त्यामुळे खरंच खूप छान वाटतंय तुम्ही दोघं आज एकत्र आलायत आमच्याकडे वेळात वेळ काढून. आणि सिनेमा आहे Gharat Ganpati. सो अगदी गणपती म्हणजे आपला आवडता सगळा विषय आहे आणि तुम्हा दोघांनी या एवढ्या छान सुंदर कास्टचा तुम्ही भाग झाला, तुम्ही दोघांचा होकार नवज्योतनी कसा मिळवला हे आधी मला सुरुवातीलाच विचारायचं आहे. कोणी सांगा.
हा लांबचा होकार तिला आधी सांगू दे, कारण ती अमेरिकेत होती.
हा, <laughs> तुम्ही तर तिकडून आलायत.
तिने तिथून कसा दिला होकार ते.
येस.
<laughs> अ, माझा कुठल्याही स्क्रिप्टला होकार हा चित्रपटाचं कथानक आणि ॲक्च्युअल स्क्रीन प्ले जेव्हा वाचते, कारण प्रत्येक वेळी कथानक स्क्रीन प्लेमध्ये कसं उतरत आहे सांगताना गोष्ट कितीही रंजक सांगितली तरी सिनेमाच्या पद्धतीने सांगताना स्क्रिप्टमध्ये काय आहे ते फार महत्त्वाचं असतं. आणि मग त्या सगळ्या कथानक कथानकात माझ्या रोलचं काय स्थान आहे आणि ते अप्रोप्रिएटली प्लेस्ड आहे का नाही. तर अ, कथानक आणि स्क्रीन प्लेवर त्याने खूप स्कोअर केला होता नवज्योतनी. अ, फक्त मी वाचल्यानंतर अ, माझ्या काही क्वेरीज होत्या आणि मी त्याला विचारलं की ह्याच्यामध्ये हे हे मला त्रुटी जाणवत आहेत, तर are you willing, are you open to make you know carry the suggestions if you तुला पटल्या तर. तर तो ऑफकोर्स म्हणाला आणि आमची डिस्कशन झाली. मग त्यांनी बदल केलेले मला एक आठ दिवसाच्या अंतराने ऐकवले आणि मग मला अ, वाटलं की okay, now it is justified आणि मग त्याच्यानंतर मी त्यांना होकार दिला.
वा, क्या बात आहे. आणि सर
या, प्रथम म्हणजे मी I just correct you on one point. I am not a chocolate hero. मी चॉकलेटी कलरचा हिरो आहे, परंतु मी चॉकलेट हिरो कधीच नव्हतो.
तर काय ना, तुमचा फॅन क्लब एवढा मोठा आहे ना की तो एस्पेशली लेडीज फॅन क्लब जो आहे त्यांना हे पटणार आहे.
पण पण <laughs> तो असेल, पण पण <laughs> नाही, पण
या
म्हणजे माझ्या खूप साऱ्या मोठ्या बहिणी, माम्या, क्रू यांचा क्रश आहात तुम्ही.
तुझं नाव विन तुझं नाव तुझं नाव विनय नाही आहे, ते मला दाखवू नकोस विनय, तुझं नाव अजिंक्य आहे.
<laughs>
तुम्ही किती जणांचे क्रश आहात हे काय आम्हाला माहित नाहीये का?
<laughs>
हा, that's fine. That that पण हा, या, या चित्रपटाची गंमत होती. म्हणजे हा मला एकदा रोहनचा फोन आला, मापुसकर कास्टिंग करत होता याची, आणि मला त्याचा फोन आला, अजिंक्य एक फिल्म करतोय नवीन आणि तुला कास्ट करायचं आहे. म्हटलं ठीक आहे ना, ऐकूया आपण. आणि हां म्हटलं कधी भेटूया? म्हटलं तू ये, मी उद्या ऑफिसला आहे. मग त्यात दोन पाच मिनिटांनी परत फोन आला, नाही प्रोड्युसरांनी तुम्हाला ऑफिसला बोलवलं आहे. म्हटलं you know what, मी कुठेच आणि कधीच ऑफिसला जात नाही कोणाच्या. If the producer wants he can come to my office आणि नरेट the story to me. म्हटलं ठीक आहे. कट टू त्याचा फोन आला, उद्या नाही नाही मी उद्या येतो. मग ते आले आणि मला नवज्योत भेटला पहिल्यांदा आणि त्यांनी नरेशन दिलं स्टोरीचं. It was a family drama from day one. पहिल्यांदी मी आत्ताच भूषण बरोबर मी त्याच्या आधी काम केलं होतं, बाजीप्रभू देशपांडे रोल केलेला आणि तो शिवाजी महाराज होता.
बरं, बरोबर.
तेव्हा भूषणचे वडील करायचं म्हटल्यानंतर I was little sceptical. म्हटलं अरे आपण आत्तापर्यंत कधी केलेलं नाही आणि अजून त्याच पाठोपाठ मी तीन चार हिरोची कामं करतोय, तेजश्री आणि I do not know what to do what to do what to do.
हं.
मी म्हटलं मी विचार करतो. सो I told him की बघूया. आणि next day morning I me incidentally I thought over it आणि मग मला बाबांचे शब्द आठवले की अजिंक्य, काम आलेलं कधी सोडायचं नाही, ते काही ना काहीतरी घेऊनच येतं. So never leave work that comes to you.
वा.
आणि मी फोन करून सांगितलं मी करतोय म्हणून, आणि that's how the film happened. आणि नंतर अश्विनी आहे हे कळल्यानंतर मग त्याला अजूनच खूप मजा आली की आता म्हणजे सोने पे सुहागा.
नक्की सोने पे सुहागा. आणि आम्हाला खरंच खूप छान वाटतं असं मी तुम्हाला दोघांना एकत्र बघतीये आणि एकत्र इंटरव्ह्यू आपण घेतोय, हेच इतकं सुंदर आहे. तुम्ही दोघं एकाच सिनेमात.
<laughs>
सरकारनामानंतर आज वीस पंचवीस वर्षांनी, पंचवीस वर्षांनी तुम्ही एक
पंचवीस सव्वीस आता actually last year was twenty fifth, last
या
yes ninety eight right या
सव्वीस या
आम्ही शूटला ज्या दिवशी सुरुवात केली त्याच दिवशी त्या पंचवीस वर्ष झाली होती.
त्याच दिवशी चित्रपटाला पंचवीस वर्ष झाले.
वाह, क्या बात है.
It was a very nice.
हा इत-, म्हणजे खूपच सुवर्णयोग आहे हा.
खूप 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 खूप
खूपच.
आज मला असं जरा टाइम मशीन फिरवायचं आहे आणि थोडं फ्लॅशबॅकमध्ये तुम्हाला घेऊन जायचं आहे.
<laughs>
सरकारनामासारखा इतका अप्रतिम चित्रपट ज्याने इतिहास बनवला, आज तो पंचवीस वर्षांनी सुद्धा लोकांना पाठ आहे. म्हणजे इतकं ते तो त्याचा जो इफेक्ट होता, जो इम्पॅक्ट होता, तो अतिशय प्रभावशाली होता. सरकारनामाच्या आठवण आज नक्कीच काहीतरी प्लीज शेअर करा, काहीतरी आज आम्ही तेही घेणार आहोत सोबत.
की अगेन सरकारनामा, त्या फिल्ममध्ये माझा रोल अगदी छोटा होता. ती फिल्मसुद्धा तू पाहिलीस तर खूप नाही खूप कास्ट, खूप
जर्नलिस्ट
कॅरेक्टर्स, ॲक्टर्स, खूप खूप ॲक्टर्स
कॅरेक्टर्स होती, राईट? त्यामुळे प्रत्येकाच्या वाट्याला छोटी छोटी आली. माझा फर्स्ट नॅरेशन विथ श्रावणी, मी म्हटलं ही एडिटरची फिल्म आहे आणि I will play my part, पण अल्टिमेटली ही एडिटरची फिल्म असणार आहे. आणि मी स्क्रीन प्ले वाचल्यानंतर सुद्धा, आणि श्रावणी मुळात एडिटर आहे, तिचं पहिलं प्रोफेशन, तेव्हा मी म्हटलं I trust you, कारण ज्या स्किलची आवश्यकता आहे ते ऑलरेडी तू त्याच्यात एक्सपर्ट आहेस.
हम्म.
आणि तसा मी तो रोल त्यावेळेला सुद्धा स्क्रीन प्ले आवडला आणि त्याचा जो वेग होता ना, सगळ्या घटनांचा वेग, तसा चित्रपट मराठीत त्यावेळेला आलेला नव्हता. आणि I mean कलाकार पण असे
अरे
हां, हां, हां.
काय
मल्टी स्टार, मल्टी star,
absolutely multi star,
एकदमच फार.
multi star.
complete multi star.
आणि जुगलबंदी होती अभिनयाची,
हां, हां.
हो हो
म्हणजे अगदी छोट्या छोट्या सीनमध्ये सुकन्या मोने, you know प्रशांतची काय नाव तिचं विसरले मी, दळवी, प्रतीक्षा
कोण? प्रतीक्षा.
प्रतीक्षा आळवी.
प्रतीक्षा सगळ्यांनी सगळ्यांनी इतकी सुंदर कामं केली आहेत.
हो, हो.
मला मला श्रवणीबरोबर मी त्याच्या आधी लपंडाव केला होता,
तेव्हाच ओके. हं.
हम्म.
तिचा पहिला चित्रपट मराठीतला, आणि त्याच्यामध्ये मी आणि वर्षा होतो आणि त्यात पण विक्रम, अशोक आणि असे सगळे होते आणि I was the young me we were the young lead.
हं, हं, हं.
तेव्हा श्रवणीची तशी ट्युनिंग होती आणि जेव्हा तिने सरकारनामाची स्क्रिप्ट लिहिली तेव्हा तिने मला सांगितलं की अजिंक्य, देबुदा ॲक्च्युली मला भेटले आणि सर की अजिंक्य हम लोग फिल्म कर रहे हैं, तेरे को करना है. म्हटलं sir definitely, I mean I would love to work with Shravani. आणि लपंडावमध्ये खूप छान रॅपो झाला होता आणि त्यात माझी ती सिव्हिल इंजिनियरची भूमिका होती जी जो म्हणत असतो की ही बिल्डिंग सेफ नाही आहे आणि मग
हं.
हम्म.
he goes to all the different quarters.
बरोबर.
आम्ही दोघं ऑपोजिट नव्हतो, हिच्या ऑपोजिट आशुतोष होता ॲक्च्युली
हं.
या
हां.
आणि माझ्या ऑपोजिट अश्विनी होती.
बरं.
ए सॉरी, अश्विनी नाही, सुकन्या.
सुकन्या,
सुकन्याताई. हां.
सो सो तिने जेव्हा ऐकवलं तेव्हा it was, आणि एक तर कास्ट इतकी भक्कम होती की it was wonderful to associate with this film. Shabash Sunbai,
शा हां, शाबास सुनबाई.
शाबास सुनबाई,
शाबास सुनबाई, त्यानंतर सल गंमत करू, त्याच्यानंतर maherchi sadi,
ओ हो! हां. राइट.
maherchi सावली,
अरे कितीतरी केलं आम्ही
बापरे!
कितीतरी चित्रपट
एकत्र. I love
Right, right, right.
केले.
love
मग ते तेव्हाच्या म्हणजे असं वाटतं की marathi चित्रपटाचा
आणि अजून एक आम्ही हिंदी करत होतो जे मध्येच त्यांनी यांनीच मला आठवण दिली,
हो, नायक नावानं रामगोपाल वर्माची.
बरं.
राम गोपाल वर्माचा नायक चित्रपट, म्हणजे
बापरे!
It was big. Sanjay Dutt, Urmila Matondkar, मी आणि ही,
bus
बरं.
आणि तो शेल्फ झाला फॉर रिझन्स की बाबा तो नंतर, कारण संजय दत्तचं ते सगळं झालं आणि मग बोंब झाली.
वाह! अरे बापरे! तो यायलाच हवा होता. एवढी जबरदस्त काय संजय दत्त. हं.
पण अदरवाईज ते रोल कमाल रोल होता तो,
हो, हो. वाह!
खूपच, म्हणजे
कमाल.
अ, खरंच.
मला अजूनही वाईट वाटतं ती फिल्म नाही बनण्याचं.
हो, आणि ती संजय दत्तची बहीण असते आणि she is in love with me, I am commissioner police आणि he is a गुंडा.
हो. <chuckles> अच्छा. हां, हां. अरे व्हायलाच हवं होता.
सो हा, no, it was fantastic.
<laughs>
आणि आम्ही शूट केलेलं almost what about a month so we
या या
हां.
shot in Hyderabad.
वाह! पण marathi चित्रपटांचा तेव्हाचा जो सुवर्णकाळ, आता अर्थातच आपण जेव्हा वाट बघतो की त्या सुवर्णकाळाने जो इतिहास घडवला होता त्यासारखं पुन्हा पुन्हा होणे नाही, हे अर्थात आपण आता मान्य केलं पाहिजे.
काय ना आपल्याला असं वाटत राहतं पुन्हा पुन्हा होणे नाही असं.
हा, एक्झॅक्टली.
हं.
आता तू बघ, इव्हन माझ्या ह्याच्यात बनवा बनवीनंतर असं पुन्हा होणे नाही असं वाटतं, पण त्याच्यानंतर वजीर आली, कळत नकळत मी एक स्वतःची विक्ट्री गाजवली, नॅशनल अवॉर्ड्स एवढी तेरा अवॉर्ड्स त्या चित्रपटाला मिळाली. आणि एवढा त्यावेळचा वेगळा विषय होता, थोडा डिफिकल्ट विषय होता, लोकांना पचनी पडणार नाही असा होता.
हो, हो. धाडसी होता. धाडसी विषय होता.
आणि on top of that Sarkarnama was such a huge hit. So असं आपल्याला वाटतं की असा पुन्हा होणे नाही, बट I am glad की आपल्याला ह्याचा भाग होता आलं.
या या हो हो ॲब्सोल्युटली.
हो, पण मला हे तुमचा हा जो अप्रोच आहे हा किती सुंदर आहे की हो, कारण तुम्ही तितकेच यंग आहात, म्हणजे दिसता तर आहातच, <laughs> पण काळा का सोबत आहात
<laughs>
हां.
हे मला फार इंटरेस्टिंग वाटतंय.
पण हे सर्वात महत्वाचं आहे. एक्सेप्टन्स नसेल ना तुम्हाला की शेवटी सी, आज माझा मुलगा एकोणतीस वर्षाचा आहे, तो स्वतः डायरेक्टर झालेला आहे.
हं.
Is director Amazon प्राईमचा show independently.
वा.
My daughter is twenty four twenty five.
हं.
So I mean, okay, fine, आम्ही दिसत नाही ही आमच्या आईवडिलांची कृपा आणि आम्ही आमच्या स्वतःला जे काही ठेवलेलं आहे, बंदिश घातलेले आहेत आणि जी बंधनं ठेवून स्वतःला आम्ही मोठं केलेलं आहे, हे आमचंही क्रेडिट तेवढंच आहे. आता जेनेटिकली पण कसं आहे, पण otherwise yes, I am I am at the age, my son is twenty nine thirty, आज Bhushan maybe around thirty seven thirty eight, not too far. तर एक्सेप्ट करणं हे खूप गरजेचं आहे, अदरवाईज you live under
येस. या. कारण मी असे कलाकार पाहिले की हां, आम्ही जे केलंय ना <laughs> म्हणजे ते त्यातच असतात, पण तुमचं दोघांचाही अप्रोच इतका आहे की हो मग आत्ता आत्ता बोला, आत्ता अजून छान करूया.
हां.
Absolutely exact.
हे हा
आता आम्ही
Exactly.
हे खूप इंटरेस्टिंग आहे.
तेच बोलत होतो की आता it's time that we did a
Yeah.
Yeah,
film together and that also romantic film, we should do
Yeah.
actually you should
it.
Yeah.
do it, <laughs>
<laughs>
Why not?
you should do it.
Yeah,
Why not,
आत्ता
we will.
right?
इथे युनिव्हर्सला आपण सोडून देऊया हे.
सगळ्यांना.
<laughs>
<laughs> वा, पण खरंच हे खूप छान वाटतं आणि म्हणूनच तुमचे विचार नुसतं कर्तृत्व नाही तर विचारही तितकेच मोठे आहेत हे कळतं.
आणि मला मी माझ्या बाबतीत सांगेन की हा तर इथेच असतो आणि सतत कार्यरत आहे तो, म्हणजे घरात सुद्धा त्याच्या फिल्म कंपनी मोठी आहे त्यांची स्वतःची. मला थोडी गॅप होते, मी वेगळ्या विश्वात जाते, तिथे रममाण होते आणि मग परत इकडे येत असते. त्यामुळे एव्हरी टाईम आणि मी गॅप गॅपनीच करत आले आत्तापर्यंत. आता माझा मागचा चित्रपट किती दोन हजार सतरामध्ये रिलीज झाला होता. सो पुन्हा एक तीन चार वर्षांची गॅप जाते प्रत्येक वेळेला. तर मला नेहमी एक सवय मी ठेवलेली आहे की आत्ता what is happening नाव ह्याचा आपल्याला वेदर मी काम करेन नाही करेन दा दा ते वेगळं आहे, पण मी जर एक व्यावसायिक म्हणून ह्याच्यामध्ये आहे तर मला स्वतःला करंट ठेवणं क्रमप्राप्त आहे. It's my job to be on top. म्हणजे मी आत्ता रिसेंटली मी ॲक्टिंगचा कोर्स केला. ॲक्टिंगचा कोर्स म्हणजे I I had private se sessions with Jeff Goldberg आत्ता गेल्या तीन महिन्यापूर्वी. मला का आवश्यकता वाटते, कारण ज्यावेळेला मी सेटवरती जाते त्यावेळेला nobody is going to give me consideration की हां ती तिकडे राहिली होती आणि मग खूप अनुभव आहे पण आत्ताचा नाही आहे म्हणून तेवढी गॅप, असं सगळे कारणं तुम्ही देऊ शकत नाही. जसं हिनाच्या वेळेला I was a complete non dancer, पण असं कारण तुमच्या पुढ्यात एखादं सोन्यासारखं गाणं आलं तर नाही देऊ शकत ना तुम्ही. मग तेव्हा शिकले मी, you know. तसं ते सतत तुम्हाला करंट ठेवणं क्रमप्राप्त आहे.
वा. आणि जसं पब्लिसिटीची व्याख्या बदलली, आता आपण इंटरनेटच्या अगदी आप म्हणजे पूर्ण ते आपल्या खेळणं झालेलं आहे आपल्या हातातलं. अर्थात त्यामुळे पब्लिसिटी हे इंस्टाग्रामवर सतत रील्स करणं, अर्थात तुम्ही त्याही माध्यमाशी जुळवून घेतलेलं आहे जे मी आत्ताच पाहिलं. पण तेव्हाचा जो काळ जेव्हा पोस्टर्स असायची, रेडिओवरच्या गाण्यानंतर सिनेमा पोचायचा, पोस्टर्समधनं पोचायचा, हा जो काळ होता, हा पब्लिसिटीतला फरक हा तुम्ही दोघं याकडे कसा बघता?
I think दोन्ही काळ उत्तम होते.
पण त्या काळातलं थोडं असं
आमचं सुदैव असं की त्या काळामध्ये जेव्हा आम्ही कामं केली आणि लोकप्रियता जी मिळाली ती आम्हाला पंचवीस सव्वीस, आता बघ आता आम्ही पंचवीस वर्षांनी एकत्र काम करतोय, तर वी असं काही डोक्यातच आलेलं नव्हतं की लोकांना एवढी क्युरिओसिटी असेल, जर्नलिस्टमध्ये इतकी क्युरिओसिटी असेल.
हो, एवढी क्युरिओसिटी असेल.
कारण मी येते त्यावेळेला मनाची पाटी कोरी करून आलेली असते, म्हणजे अपेक्षाभंग होण्याचा चान्सच नाही. आणि अशा वेळेला जेव्हा असा भरघोस रिस्पॉन्स मिळतो तेव्हा असं वाटतं की नाईन्टीजच्या दशकामध्ये ज्यांनी ज्यांनी कामं केली, ज्या ज्यांना लोकप्रियता मिळाली, ती लोकप्रियता एक रॉक सॉलिड आहे.
Yeah.
आणि ते फॅन्स जे आहेत ना ते डेडिकेटेड फॅन्स आहेत.
फॉरेव्हर आहेत. या या
हा, फॉर एव्हर आहे. आणि I would say की वी आर ब्लेस्ड की आम्हाला त्या काळात अनुभवता आलं आणि आजसुद्धा आम्हाला तुमच्या प्रेमामुळे आम्ही ह्या स्रोतामध्ये पण आपसूक वाहत चाललो.
नाही, आणि जसं ती म्हणाली ना, it is very true की आज विचार जेव्हा करतो आम्ही की आज अ, म्हणजे मी अ, बऱ्याच वेळेला यांच्या सगळ्या पब्लिसिटीमध्ये आता we are playing the parents second generation, म्हणजे एक यंग जनरेशन, त्याच्यानंतरची आणि त्याच्यानंतर अशा तीन जनरेशनची ही फिल्म आहे.
या राईट बरोबर.
I was avoiding, म्हणजे मला माझं रामायणचं पण शूट खूप चाललेलं आहे आणि टायर्ड. म्हटलं अरे नको रे मला कुठे.
हम्म.
सर नाही, तुम्ही दोघंच पाहिजे, सो तुमच्याशिवाय it will be incomplete. So when you think about that की आजही इतकी उत्कंठा आहे, तर तेव्हा जे काम केलं ना ते ते इतकं सॉलिड झालं की आजही लोक आत्ताच खाली <laughs> शी वॉज माणूस कोणतरी येऊन म्हणाले की माझे आई वडील तुझे इतके फॅन आहेत. म्हणजे अरे असं ऐकलं की अजून त्रास होतो. म्हणलं अरे पण that's how it is आणि they still love us and even the younger generation loves us.
<laughs> Yes.
What we did then ते अजूनही चालू आहे आणि लोक आत्ता सुद्धा बघून आमच्या प्रेमात पडत आहेत. तर I think nothing has changed, it is just that yeah it's just been great.
पण तेव्हा म्हणजे मला एक ते गुजबम्स लेवलला तेव्हा काय असायचं, आता कसं ट्रेलर आलं की त्या दिवशी सेलिब्रिटी प्रचंड एक्सायटेड असतात, म्हणजे आम्ही सध्या हे अनुभवतोय. आता गेली दहा वर्ष मीही बघते इंडस्ट्री की हे सोशल मीडियावर युट्यूबवर आलं की मग ते एक्सायटेड असतात. तेव्हाचं जगच वेगळं होतं.
खूप.
तेव्हा काय होतं ताई?
मी माझा माझा एक अनुभव सांगते तुला की मी हिना ही हिना हिना त्यावेळेला रिलीज झाला होता आणि माझं शिवाजी मंदिरला म्हणजे प्लाझाला माझा कडक पोस्टर लागलं होतं हिनाचं आणि Hina already had run for वीस आठवडे वगैरे तर ऑलरेडी चाललेला होता आणि माझं शिवाजीला लग्नाची बेडी नाटक होतं, त्याच्यात माझं आणि ashwini bhave असं नाव लागलं होतं, which is like आपलं होल आयुष्य त्याच्याकरता, म्हणजे it's like that's what one.
हा, का डायरेक्ट रिलीजचीच वाट बघायची? हा, आहा, सार्थक. <laughs>
पण काय आहे ना, मला असं माझे पाय जमिनीवर राहण्याकरता नंतर मी जेव्हा यू एसला अमेरिकेला गेले तेव्हा nobody even could pronounce my name.
You know, that's a humbling experience. It's a reminder. तुम्ही तिकडे काही मिळवलेलं असलं तरी द- इ- तुम्ही जिथे जाता तिथे प्रत्येक वेळेला तुम्हाला नव्याने प्रूव्ह करायला लागतं. पण सिल्वर स्क्रीनची गंमत आणि त्यावेळेची क्रेज, मी खूप म्हणजे अ, स्वतःला खूप भाग्यवान समजते. मराठीमध्ये एक कल्ट फिल्म जी बनवा बनवीसारखी, ज्या लिंबू कलरसाठी आत्ता तुझी इंट्रोडक्शन पण लिंबू कलरची होती.
कोर्स. <laughs>
काल मी कुठेतरी इंटरव्ह्यूला गेले, तिथे त्यांनी मला लिंबू कलरची साडी गिफ्ट दिली.
हं. <laughs> Wow!
So you know it is a bit overwhelming की किती प्रेम आम्हाला लोकांचं मिळालं आहे. आणि ॲट the same time हिनासारखा चित्रपट जो अ, एका गाण्यासाठी ज्याच्यात माझा लीड कॅरेक्टरसुद्धा नव्हतं, त्याकरता मला इतकं प्रेम मिळालं. ख थोडं काही वेळेला भार वाटतो ह्या प्रेमाचा सुद्धा, की आता आम्ही करतोय प्रत्येक वेळेला ते माझं काम चांगलं होईल का नाही ह्याची थोडी अशी अ, धाकधूक लागेल, असं ते प्रेम होतं.
आणि you know आता सुद्धा जेव्हा तुम्हाला लोक येतात तुमच्याकडे आणि आजही माहेरची साडीच्या बद्दल येऊन की
आहा!
Wow,
अरे!
स- आ- माझी आई, मग आम्ही किती वेळा पाहिला, किती वेळा पाहिला, किती वेळा, त्याचा किती मोठा किस्सा.
what a film.
म्हणजे सी, तू आता म्हणालीस ना की तेव्हा अ, तेव्हा ना खरंच अ, आजच्या मुलांना if you really look at it, म्हणजे they should be taken in a very fair perspective by the audience as well, की आजची ही या या लोकांची जी पॉप्युलॅरिटी आहे ना, ही खूप लिमिटेड आहे.
हं.
This is very difficult to sustain the time that we have sustained. ह्याच्यात मोठेपणा नाही आमचा, हा काळाचाच विषय आहे,
नाही, पण बरोबर आहे.
महिमा आहे.
काळाच.
महिमा आहे. कारण it is आत्ता कॉम्पिटिशन्स वाढलेली आहे, म- इतके वेगवेगळे मीडियम्स निर्माण झालेले आहेत, to sustain it become very difficult. आणि यंग जनरेशन ह्या रील करण्याच्या मागेच डोकं फिरवून घेते स्वतःचं. इन्सिक्युरिटीज खूप वाढलेल्या आहेत. आम्हाला काहीच नव्हतं, म्हणजे आम्ही पिक्चर बघितल्यानंतर कळायचं कधी कधी. माहेरची साडीचाच किस्सा सांगतो तुला.
हां.
हां, हां.
जेव्हा जेव्हा पिक्चरची ट्रायल, पिक्चर करताना तर मला कळलंच नाही, झाला पिक्चर तो.
हं, हं, हं.
एक गाणं त्यातलं जे होतं की नेसुनी माहेरची साडी, जे हिट गाणं झालं, मी आणि विक्रम गोखले we were terribly busy that time आणि सुबलदास करत होते आणि विजय कोंडके, सहा सहा कडवी होती त्याला.
No, of course. अच्छा. हं.
आम्ही विक्रमला मी म्हटलं, विक्रम, मला जायचं आहे, माझी शूटिंग आहे दुसरी. सुबलदाला बाजूला घेतलं, म्हटलं, दादा, छे कौन देखेगा, काट दो ना इसको, तीन में ही निपटा डालो, तुम बोलो, तुम बोलो, नाही तुम बोलो. मग विजयला त्यांनी घेतला जोरात आणि केलं, कापले.
<chuckles> हं, हं.
आणि नंतर चित्रपट सुपर डुपर, गाणं सुपर हिट. तो विजय कोंडके आजही मारायला फिरतो आम्हाला की तुझ्यामुळे आमचा अजून पिक्चर माझा तीनशे आठवडे चालला असता. But that अपार्ट, जेव्हा पिक्चरची ट्रायल पाहिली ना पहिली प्रिंटची, कारण तेव्हा तेच असायचं आर्टिस्टसाठी.
<laughs> वाह! हां. राइट. हां.
मी आणि आरती माझी बायको दोघंही बॉम्बे लॅबमध्ये बसलेलो आणि आम्ही बाहेर आलो.
हं.
अं, मी मला शूटिंगला जायचं होतं आणि माझा बॉय पण होता बरोबर, तो he was with me for the longest time.
मी बाहेर आलो आणि आरतीला म्हटलं, माझ्या नावावर अजून एक flop. These are my words. हा.
बापरे.
आणि माझा तो बॉय मागे होता आणि त्या डोळ्यात पाणी बिणी भरलेलं. म्हटलं, काय रे दादा, काय फिल्म आहे. So the grassroots loved the film.
हा.
तिथे ती चालली आणि त्याचा आपल्याला कधीच अंदाजच नव्हता, पण विजूला बरोबर अंदाज होता. He knew that this film will बघू बाबा
नक्कीच. रुमाल घेऊन.
मी माझा एक ग्रासरूट्सचा अनुभव सांगते.
नक्की नक्की.
मी एक फिल्म केली होती, हळद रुसली कुंकू हसली.
हो हो हो.
<laughs> पाठोपाठच होती माझ्या साडीच्या.
मी शहरी थोडीशी व- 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 काय म्हणायचं, विचारांना जास्त प्राधान्य देणारी वगैरे, सुशिक्षित.
हा.
माझा माझ्या पठडीची फिल्मच नव्हती ती.
ॲब्सोल्युटली.
पण त्यांचं नॅरेशन मी ऐकलं ना, he was a visual guy. ते मंजींकडे त्यांनी काम केलेलं होतं, थोडं मेलोड्रामॅटिक होतं. आणि मी अशा you know कळत न कळत सारख्या सारखे चित्रपट केल्यानंतर, अ, आहुती, कळत न कळत सारखे, तर हळद रुसली कुंकू हसली थोडं मला बटबटीत आहे किंवा असं वाटलं होतं.
स्ट्रॉंग रोल्स होते ते.
आणि त्या, त्या त्याचा अ, एक किस्सा होता की मी तिथे लँड झाले त्या कुठल्या आडगावामध्ये होतं लातूरमध्ये, आणि राहण्याची अवस्था म्हणजे मी सा- शब्दात सांगू शकत नाही, इतकी वाईट होती. आणि मी तडक गाडीमध्ये बसले आणि समोरनं निळूभाऊ आले. म्हटलं, निळूभाऊ हे काय, हे राहण्याची जागा वगैरे? अ, ते म्हणाले, जाऊ दे गं अश्विनी, करून टाक, चांगला माणूस आहे तो, चांगलं काहीतरी करायला बघतोय. मी घाबरून की म्हटलं, निळूभाऊ हे म्हणतात तर मी कोण आहे, असं म्हणून थांबून त्या चित्रपटात माझा मेकअप पण सोडून गेला पहिल्याच दिवशी, हेअर ड्रेसर सोडून गेली, because it was just so व्यवस्था चांगली नव्हती आणि निर्मात्यांकडे पैसेही नव्हते, कथानक चांगलं होतं. आणि त्या चित्रपटात मी माझा मेकअप करायला शिकले, माझं हेअर ड्रेसिंग करायला शिकले, सगळं माझं मी केलं. दोन वेळा मी त्या चित्रपटात चक्कर येऊन पडले, इतकी वाईट अवस्था होती. आणि त्या चित्रपटाने मला maharashtra त तळागाळामध्ये इतकी पॉप्युलॅरिटी दिली की एकदा मी pune मुंबई ह्याच्या मार्गावरती पेरू दिसले म्हणून, पेरू मला खूप आवडतात म्हणून मी थांबले आणि ना पैसे द्यायला का- पेरू घ्यायला गेले ना, तर त्या बाईने माझा हात पकडला गं. आणि मी म्हटलं, it felt very awkward. म्हटलं, काय झालं ताई? आणि तिने माझा त्या पिक्चरमधला डायलॉग मारला, हातात आहे नाव आहे काही काही, हातात आहे कोल्हापुरी, अशा एक डायलॉग मारला.
<laughs>
आणि तेव्हा मला म्हटलं, oh my God, like how much people love that film.
क्या बात.
त्याच्यावरून मला हातावरूनच किस्सा आठवला दुसरा.
अगदी अगदी. आज किस्से आणि गप्पाच आहेत आपल्या.
सेम माहेरची साडीचा, माहेरची साडीचाच किस्सा, हाताचाच.
<laughs> हा.
त्याच्यामध्ये माझा डावा हात जातो आणि उजवा असतो, त्याच्यात राखी बांधते ती आणि डावा हात जातो ऍक्सिडेंट.
हा. हो, बापरे.
मी, अक्षय कुमार आणि अं, पांडव नावाच्या चित्रपटाचं शूटिंग करत होतो आम्ही अं, ह्याला मेहबूब स्टुडिओ, नाही सॉरी, कमालस्तान स्टुडिओमध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
तिकडे ती पोलीस स्टेशन होतं आणि ते समोरच होतं रस्त्याच्या, राईट.
या या सुरुवात या.
सो लांबनं दिसायचं आणि रविवार होता.
हा.
We were the only people shooting.
हम्म. हा.
अक्षय, मी, तो एक नवीन पृथ्वी नावाचा मुलगा होता, राज सिप्पी, so and the heroines, we are all sitting there.
हम्म.
Pankaj Dheer, आणि तिकडनं ना एक पाच सात बायकांचा टोळा, केशू नाही, डड्डूची, डड्डू नाही नाही केशूचीच फिल्म, करेक्ट, केशूचीच film, Daddu was directing, Daddu, हा Daddu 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 was directing.
केशव रामसेची फिल्म होते? अच्छा अच्छा, डन. हां, केशवचीच फिल्म होती, कारण मला माहिती आहे. त्याच्यानंतर मी अक्षयनंतर बरोबर दोन तीन फिल्म्स केल्या. या या
So पाच सात बायकांचा टोळका येत होता. तर आम्ही असं सगळे बसलेलो होतो, म्हणून लक्षात रे फॅन झाल्या वगैरे, असे सगळे एकमेकाला चिडवतो, नंतर विसरलो. त्या बायका आल्या, उभ्या राहिल्या थोड्या वेळ आणि येऊन धाडकन पायावर पडले आणि हात धरा माझा डावा, अरे तुझा हात शाबूत आहे ना रे बाबा. म्हटलं अरे बापरे, म्हणजे this is this is what that.
अरे बाप रे, काय लाईक अनबिलिव्हेबल ना.
आणि these all people suddenly एक एक करून उठून निघून गेले, कारण they didn't bother.
Immense love.
त्यांना फक्त तो भाऊ दिसत होता maharashtra तला.
अगदी खरंच.
It was amazing. So so you know आपल्या ऑडियन्सचं काही सांगता येत नाही का.
पण काय, पण हे जे भरभरून मिळणारं प्रेम आहे खरं हे शब्दातीत आहे, शब्दातीत आहे हे.
हां एक्झॅक्टली, हे आता नाही, आताच्या लोकांना नाही मिळू शकत.
म्हणजे खरंच हे हे कमाई आहे, ही कमाई आहे असंच म्हणेन मी.
ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली.
क्या बात आहे. अर्थात back to now Gharat Ganpati.
त्या
Gharat गणपतीला आत्ता जे आपण एक कोकणातलं गणपती बघतोय, एक छान एकत्र कुटुंब पद्धतीतलं घर बघतोय, पण त्याच्यात जसं तुम्ही म्हणलात की प्रत्येकाच्या कॅरेक्टरला काहीतरी एक कणा आहे, काहीतरी म्हणणं आहे. पण अर्थात गणपती आणि सिनेमा हे जे एकत्र आलंय त्यामुळे एक मजा आहे. तर कोकणातल्या गणपतीतले काही तिकडचं शूटिंग जेव्हा होतं तेव्हा तिकड तुम्ही आधी कधी कोकणात म्हणजे गेला होतात किंवा गणपतीत गेला होतात असं काही?
हो, कारण माझ्या पहिल्या नाटकाच्या नाही, गणपतीत नाही गेलेली मी, पण कोकणामध्ये पहिल्या नाटकाचे सुद्धा दोन दौरे आम्ही केले होते. तर कोकण टू म्हणजे काय म्हणायचं, कोकणपासून गोवापर्यंत संपूर्ण कोकणपट्टी.
तो पट्टा सगळा.
आणि त्याच्यामध्ये माझं सगळ्यात पर्सनल फेवरेट गुहागर. त्याच्या इतकं सुंदर, शांत, स्वच्छ आणि जांभ्या खडकांनी नटलेलं असं गावच मी पाहिलेलं नाही आहे कुठे.
हा हा.
खरंच म्हणजे Guhagar is the cream of Konkan असं मला वाटतं. आणि त्याच्यामध्येच ह्याचं शूटिंग होतं आणि आम्हाला फारसा अजिबात वेळ नव्हता काही परिसर पाहायला. या चित्रपटाचं खूप, कारण चौदा कलाकार आहेत, त्याच्यामुळे शूटला खूप जास्त वेळ लागत होता आणि त्याच्यामुळे आम्हा आमचं शेड्यूल खूप टाईट असायचं. So I really didn't get a chance. पण मला आठवत आहे की एक दिवस शूटिंगला आम्ही दाभोळेला चाललो होतो आणि आम्ही फेरी बोटीतनं चाललो होतो आणि पहाटे पाच वाजता निघालो होतो आणि मी आम्ही सगळे सूर्यास्ताची वाट पाहत होतो एकत्र. आणि त्या त्या पाण्याच्या एजला तो असं सूर्य वर येताना it was so beautiful. आणि आपलं कोकण काय सुंदर आहे.
ताई, मला एक तुम्हाला जर प्रश्न विचारायचा आहे की हा की आता कोकण की कॅलिफोर्निया असं तर काय निवडाल?
हां. ओ
<laughs>
I have to ना ask her.
O खूप मोठ्या संकटात टाकलंस मला.
Problem problem problem. <laughs>
कारण मला माझ्या स्वभावातच जिथे आपण जातो त्याच्यातलं चांगलं काय आहे ना तेवढंच मी बघते, त्यातलं वाईट काय आहे माझ्या नजरेत. जसं आपण फिल्टर लावतो ना कॅमेराला आणि त्याच्यामध्ये बॅकग्राऊंड फेड आउट होते, तसं एखाद्या गोष्टीतल्या वाईट गोष्टी फेड आउट माझ्या आपसूक होतात. मला त्याला काही वेगळं, माझा स्वभावच तसा आहे. त्याच्यामुळे कोकणामध्ये गेलं तर कोकण आपल्या जागी सुंदर आहे, but California is just as pretty.
या <laughs> वा.
<laughs> आणि काय ना, तुम्हाला सुंदरता वेचण्याची दृष्टी असायला पाहिजे.
आणि नक्कीच
That is that is common. म्हणजे ती असली ना की
ते तुम्ही सुंदर पण आहात आणि तुमची सौंदर्य दृष्टी पण आहे, त्यामुळे ते सगळंच असं जमून आलंय.
नाही, आयुष्य तुम्हाला आयुष्य सुंदरतेने बघायचं असलं तर सुकर होतं.
वा. आणि तुमचा कोकणाचा मतलब हा कधी पहिला
सो
माझं काहीच नाही, मी पहिल्यांदा गुहागरला गेलो.
पहिला अनुभव होता? हा.
मी कोकणात कधीच गेलो नव्हतो, चिपळूणपर्यंतच गेलेलो अं, जास्तीत जास्त, but I have never been.
बर.
पण गुहागर खूप सुंदर होतं आहे. मी पण आई बाबा नाटकं खूप करायचे, त्यांचे दौरे व्हायचे. सो त्यांचं बाबा नेहमी म्हणायचे की कोकण इतकं सुंदर आहे पण इन्फ्रास्ट्रक्चरची कमी आहे, त्यामुळे तिथे शूट्स नाही होत. पण आता गुहागरमध्ये पण चांगली हॉटेल्स आहेत आणि आम्ही छान शूट केलं तर. आणि नवज्योतनी ज्या पद्धतीने टिपलं आहे ना कोकण, खूप सुंदर, खूप सुंदर दिसणार आहे.
हम्म, हम्म.
It is looking very beautiful. आणि कोकणाची आपली एक ब्युटी, माझी बायको कोकणातली आहे, त्यामुळे it's another स्टोरी.
अरे वा.
पण yeah, it's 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 a very beautiful thing. आमच्याकडे गणपती येत नाही, त्यामुळे मला गणपती उत्सवाचा तसा फारसा अनुभव नाही आहे.
हम्म. हम्म.
पण yeah, it was it was it's is beautiful.
जाता जाता आता फक्त एवढंच विचारेन दोघांनाही की आता अपकमिंग काय आहे, आणि अश्विनीताई तुम्ही जरा येत राहा जास्तीत जास्त इंडियात
<laughs>
हो,
आणि आम्हाला त्या मधले गॅप थोडी कमी करा, असं काही आता पुन्हा अपकमिंग काही असणार आहे का जे तुम्ही सांगू शकणार आहात?
माझी माझी मधली गॅप कमी करायची असेल तर उत्तम स्क्रिप्ट माझ्याकडे येणं हेच, only that can bring me often. आणि आता मी माझ्या मुलांच्या जबाबदारीतनं स्वतःला वीन आउट करून घेतलेलं आहे की कारण आता मुलं मोठी झाली आहेत माझी आणि त्यांचे त्यांचे निर्णय आणि त्यांचं आयुष्य त्यांनी अनुभवायचं आहे. हे मी म्हणजे मीच त्यांना सांगितलं आहे, कारण मी पंधरा वर्षाची असताना या इंडस्ट्रीमध्ये आले आणि on my own I did fine.
हा हा.
So मला पूर्ण विश्वास आहे माझी मुलं व्यवस्थित असतील आणि काय प्रॉब्लेम आला तर त्याच्यामुळे.
त्यामुळे तुम्ही आम्हाला आता जास्तीत जास्त इंडियात दिसाल असं आम्ही अपेक्षा करतो.
आणि आता म्हणजे एक नुसती हँडबॅगमध्ये इंडियाला फक्त फ्लाईट पकडायची आणि यायचं.
हा.
मला दुसरी काही, मला माझा नवरा अत्यंत एन्करेजिंग आहे, त्यामुळे अशी कुठेच आडकाठी नाही आहे मला. All I need is a good script, that's it.
माझ्या आता खूप येत आहेत पिक्चर्स.
आणि आता जरा रामायणाबद्दल आम्ही जरा खूपच ऐकून आहोत, खूप छान छान न्यूज आम्हाला येत आहेत, तर please tell us about it.
<laughs> तो तर तो आहेच, तो तो आहेच चांगला, तो तर आहेच मोठा चित्रपट आहे. तो माझ्या वाटेला आला, मी खूप नशीबवान समजतो. खूप मोठ्यातली खूप मेन पैकी एक भूमिका मी करतो आहे विश्वामित्रची. पण त्याच्या आधी मराठीतले माझे तीन रिलीजला आहेत आत्ता, जे लंडनला शूट झाले. एक सुभाष घईंचा आहे आणि दोन युकेचेच प्रोड्युसर्स आहेत त्यांचं आहे, जे रोमॅन्टिक, एक रोमॅन्टिक आहे, परत तेजश्री आहे सोबत.
हां. बरं, वा.
एक आहे तो एक सायकोलॉजिकल ड्रामा आहे, दुसऱ्यामध्ये पूजा सावंत आहे, that's again a romantic film.
ओ हो, Okay.
So ह्या तिन्ही आहेत. एक नीतूजींबरोबर मी फिल्म केली आता, लेटर्स टू मिस्टर खन्ना म्हणून, लायन्स गेटसाठी, ऑपोजिट हर.
बर, वा. ओ हो हो.
सो ती एक फिल्म येऊ घातलेली आहे आणि एक वेब सिरीज आहे जी करिश्मा कपूर बरोबर केली आहे. So there a lot of things to come by God's grace.
Yes. दोन हजार चोवीस पॅक आहे, दोन हजार पंचवीस पण पॅक आहे म्हणजे.
I hope so, I hope so. आईबाबांचे आशीर्वाद आहेत आणि प्रेक्षकांचं प्रेम आहे.
क्या बात आहे. खरंच मला असं वाटतं की या गप्पा खरं तर नाहीच संपायला हव्यात, इतकं मला विचारायचं आहे, पण अ, आपल्याकडे वेळेची थोडीशी मर्यादा आहे. पण खरंच खूप खूप छान वाटलं तुम्हाला दोघांशी इतकं भरभरून गप्पा मारता आल्या. कुठेतरी तो सुवर्ण इतिहास आज पुन्हा आपण जागा केला आणि त्या सोनेरी आठवणीत आपणही रमलो असंच वाटतंय.
Thank you,
Thank you so much. Gharat गणपतीसाठी मनापासून शुभेच्छा आणि पुन्हा पुन्हा येत राहा आमच्या स्टुडिओत.
thank you,
आणि Navshaktiच्या यूट्यूब चॅनलच्या सगळ्या प्रेक्षकांना माझा प्रेमाचा नमस्कार. आमच्यावर असंच प्रेम करत राहा. धन्यवाद.
thank you, धन्यवाद.